आज आपण तिळाचे लाडू कसे करायचे ते बघूया. तर इथे मी तीळ घेतलेले आहेत. तर पॉलिश किंवा अनपॉलिश तीळ घेऊ शकता. मी इथे अनपॉलिश तीळ घेतले, त्याचबरोबर गूळ घेतला आहे, भाजकी चणा डाळ घेतले आणि शेंगदाण्याचं कूट घेतले. तर शेंगदाणे भाजून त्याचं साल काढून मग कसं कूट केलेलं आहे, तर याचं पूर्ण प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता एका कढईमध्ये तीळ भाजायचे आहेत आपल्याला. तर तीळ व्यवस्थित असे चटचट आवाज येईपर्यंत चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. अगदी चार ते पाच मिनिटातच तीळ जे आहेत ते व्यवस्थित छान असे भाजून तयार होतात. तर एक दोन ते तीन मिनिटानंतर पाहू शकत असाल मस्त असा चटचटायला लागलेला आहे. तर हे तीळ व्यवस्थित आता भाजलेले आहेत, हे मी काढून घेते. आता याच कढईमध्ये गूळ घालायचा आहे. तर गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. तर इथे मी गूळ साधा घेतलेला आहे, जिगीचा गूळ घेतलेला नाही आहे. जिगीचा जर गूळ घेतला तर लाडू कडक होतात, त्यामुळे इथे मी साधाच गूळ घेतलेला आहे. तर गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. तर गूळ वितळवताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही, नाहीतर मग गूळ जळू शकतो. त्यामुळे मीडियम फ्लेम ठेवायची आणि व्यवस्थित पूर्णपणे गूळ वितळवून घ्यायचा आहे. तर इथे मी आता पूर्णपणे गूळ वितळवून घेतलेला आहे. तर हा गूळ व्यवस्थित शिजलाय कसं ओळखायचं, तर हे पाण्यामध्ये गूळ जो आहे तो व्यवस्थित असा टाकून बघायचा आणि व्यवस्थित गोळा झाला तर समजायचं व्यवस्थित पाक झालेला आहे. तर इथे हा व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे, चिकटपणा व्यवस्थित आलेला आहे, असा व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे आणि कडक झालेला आहे, म्हणजेच आपला पाक व्यवस्थित झालेला आहे. तर आता या गुळामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि भाजकी चणा डाळ घालायची आहे. तर याचं संपूर्ण माप मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. याचबरोबर भाजलेले तीळ घालायचे आहेत. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवा किंवा गॅस बंद केला तरी चालेल आणि व्यवस्थित मिश्रण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस थोडीशी फास्ट करायची, व्यवस्थित सगळं एकजीव छान असं करून घ्यायचं आहे पटकन. तर इथे व्यवस्थित मी असं मिक्स करून घेते. आता इथे बघा व्यवस्थित असे मिक्स झालेलं आहे. तर आपलं प्रमाण व्यवस्थित असं योग्य झालेलं आहे. तर आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता हे काढून घ्यायचं आहे आणि हे गरम असतानाच लाडू वळायचे, म्हणजे व्यवस्थित लाडू वळले जातात. तर लाडूला छान चकाकी येण्यासाठी इथे मी चार चमचे तूप घातलेलं आहे. तर तूप पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुपामुळे लाडूला छान असा स्वाद येतो. तर या चमच्याच्या मापाने मी चार चमचे घातलं होतं. तूप घातल्यानंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण फार गरम आहे, त्यामुळे सावकाश असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण लाडू वळूयात. लाडू वळताना मिश्रण गरम असल्यामुळे हात भाजण्याची शक्यता असते, त्यामुळे एका वाटीत पाणी घ्यायचं, हात ओला करून घ्यायचा, थोडंसं मिश्रण हातात घेऊन छान असा लाडू वळून घ्यायचा आहे. तर जितका लाडू मोठा किंवा लहान हवा आहे त्या आकाराचा असा छान बनवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकत असाल मस्त लाडू तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे इथे मी सगळे लाडू वळून घेत आहे. तर हे मस्त आणि पटकन होणारे आहेत. तर हे असे सगळे लाडू मी इथे वळून घेतलेले आहेत. तर तयार झालेले आहेत तिळाचे लाडू. अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपीज पाहण्यासाठी समर्थ किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.